नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक टिफिनसाठी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण कडधान्याची भाजी बनवणार आहे. तर कडधान्यामध्ये आज आपण मटकीची उसळ बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि ना आपण यामध्ये कांदा वापरणार आहे ना टोमॅटो. झटपट अशी तयार होणारी आपण मटकीची उसळ बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर तुम्ही बघू शकता इकडे मी मोड आलेली मटकी घेतली 250 ग्रॅम. तर आता आपण याला स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आणि त्याला शिजवून घ्यायची. तर इकडे मी स्वच्छ धुवून मटकी घेतली एका टोपामध्ये. आता आपण हिला शिजवून घ्यायचे. तर यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून घेते. तर इकडे मी थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घालून घेते. जर तुम्हाला टोपामध्ये नसेल शिजवायची तर तुम्हाला कुकरमध्ये पण तुम्ही एक शिट्टी घेऊ शकता, म्हणजे शिजवून घ्यायचे एका शिट्टीवरती. जास्त वेळ मटकी शिजवायची नाही आहे, आपल्याला फक्त मोजून 5 मिनटं शिजवायची आहे. आणि जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर एकच शिट्टी घ्यायची. तर इकडे मी मटकी शिजवून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी राहिले तर मी तसंच ठेवून देते. तर आता आपण ह्याला खाली उतरून घेऊया. लगेच त्याच गॅसवरती मी लगेच कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं. तर इकडे आपली कढई चांगली गरम झालेली आहे. तर यामध्ये मी 2 चम्मच तेल घालून घेते. तेलही चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण आता घालून घ्यायचे जिरे, थोडीशी मोहरी. जिरे आणि मोहरी चांगली फुलली की त्यामध्ये लगेच कढीपत्त्याची 7-8 पाने घालून घ्यायची, त्यालाही चांगले तडतडून घ्यायची. तसंच इकडे मी तुम्ही बघू शकता खोबरे आणि लसणाचं वाटण केलं आहे, तर ते घालून घेते आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. 1-1.5 मिनटं मस्त असं परतून घ्यायचं. जो लसणाचा वास असतो आपला तर तो गेला पाहिजे. तसंच थोडंसं मी यामध्ये हिंग घालते. तर इकडे मी चांगलं मसाला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया मसाले. तर इकडे थोडीशी हळद घालून घेते. हळद नाही घातली तरी चालेल, पण मी थोडीशी हळद घालते. तसंच 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच गरम मसाला आणि इकडे लाल तिखट घालून घेते. तेही तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मसाले चांगले परतून घेतले की मटकीला मस्त अशी तरी येते, म्हणजे की उसळीला आपल्या मस्त अशी तरी येते ऐक आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. तर इकडे मसाले चांगले भाजलेले आहेत. तर आता आपण यामध्ये घालून घेणार आहे जी मटकी आपण शिजवून घेतली होती तर तिला घालून घ्यायचं.
तिलाही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. यामध्ये जर तुम्हाला एक्स्ट्रा पाणी घालायचं असेल तर तुम्ही गरम करून पाणी घाला थोडंसं, पण मी यामध्ये पाणी घालणार नाही, जेवढं आहे त्यामध्येच आता मी याला 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे. कारण मटकी आपण ऑलरेडी शिजवून घेतलेली असते, त्यामुळे त्याला गरज पडत नाही शिजवून घ्यायची. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. मीठ आपण अगोदर पण घातलं होतं मटकी शिजवताना, त्यामुळे थोडंसंच मीठ घाला. त्यालाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता आपण याला 2 मिनटं चांगली मटकी शिजवून घ्यायची. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत आणि आपली मटकी पण मस्त शिजलेली आहे. पण यामध्ये मी थोडासा रस्सा ठेवला आहे, तर तुम्हाला रस्सा नसेल पाहिजे तर तुम्ही अजून थोडंसं 2 मिनटं शिजवून घेतली तर पूर्ण रस्सा जातो. आणि आता यामध्ये मी घालून घेते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मस्त अशी चटपटीत अशी आपली मटकीची उसळ रेडी झालेली आहे. तर आपण आता त्याला इकडे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली टिफिनसाठी मटकीची उसळ रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.